हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Sadha Sudha. एक संपूर्ण पानभरातला अर्थ किंवा सरलार्थ आपण म्हणूयात, एका दोन ओळींच्या चार ओळींच्या कवितेतून आपल्याला मिळतो. मग तुम्ही 4 पानं वाचा, 5 पानं वाचा, 10 पानं वाचा आणि एक कविता वाचा, हे सेम आहे, बरोबर? तुम्हालाही असा अनेकदा अनुभव आला असेल, ज्यांचं कवितेवर प्रेम आहे, काव्यावर प्रेम आहे, साहित्यावर प्रेम आहे, त्याला माझं म्हणणं पटेल की कविता आपल्याला इतकी सहजतेनं आपल्या जीवनाचा अर्थ सांगते, आपल्या जगण्याचा अर्थ सांगते की काम एकदम सोपं होऊन जातं. जे असं भरभरून सांगण्यापेक्षा ह्या कवितेतून सांगावं असं जेव्हा कवीला वाटत असेल ना, त्यावेळेला कविता स्फुरत असेल. असे असंख्य कवी मराठीने आपल्याला दिले. मराठी भाषेचं आणि आपण मराठी असल्याचं मी खरंच सांगतो, मनापासून आपण आभार मानले पाहिजेत, कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. कारण या कवींनी आपल्याला, आपल्या जीवनाला, आपल्या विचारांना, आपल्या वागण्याला जी एक अलौकिक दिशा दिलेली, अनोखी दिशा दिलेली आहे ना, ती या कवितेच्या माध्यमातून. आपल्याला असे अनेक कवी आवडत असतील. मला वाटतं मी मागे एकदा कविता जी सादर केली होती त्यात मंगेश पाडगावकर होते, माझे अतिशय लाडके कवी, शांताबाई शेळके असतील, अजून असंख्य कवी आहेत लाडके, बालकवी आहेत, कुसुमाग्रज आहेत, सुरेश भट आहेत. आणि आज आपल्याला ज्यांची कविता अनुभवायची आहे ते आहेत विंदा करंदीकर. मित्रांनो, विंदा करंदीकर नाव ऐकलं ना की तुमच्या डोळ्यासमोर काही कविता अशा झटकन जातात. आयुष्याला द्यावे उत्तर नावाची एक त्यांची कविता आहे, बरोबर? आणखी एक अत्यंत गाजलेली कविता, किंबहुना ती समर्पक असलेली आत्ताच्याही काळाला, ती आहे माझ्या मना बंद दगड. पण आज आपण ती घेणार नाही आहोत. आज आपण वेगळी कविता अनुभवायची आहे. मित्रांनो, ही कविता दोन दोन ओळींमधनं आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन करते. हां, या कवितेचं नाव आहे एवढे लक्षात ठेवा. छान आहे की नाही नाव? हे कवी फार भारी असतात राव, इतक्या समर्पक शीर्षकाच्या सुद्धा कविता आणि ज्या पद्धतीत हे मांडलेलं आहे ना, ह्या दोन दोन ओळींचा विचार आपण करूयात आणि कविता अनुभवूयात. नाही, या कवितेच्या माध्यमातून जीवन समजावून घेऊयात. चला, उंची न आपुली वाढते फारशी वाटू न हेवा. उंची न आपुली वाढते फारशी वाटू न हेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. बऱ्याचदा आपण हेवा करतो एखाद्या व्यक्तीच्या उंचीचा, कर्तृत्वाचा. त्याच्यामुळे आपली उंची वाढते का? त्याच्यामुळे आमची उंची वाढत नाही. कर्तृत्व जरूर स्तुत्य असतं, पण त्या कर्तृत्वाच्या मुळे स्फूर्ती घेऊन आपणही आपलं कर्तृत्व प्रकट करावं असं विंदांना म्हणायचं आहे. उंची ना आपुली वाढते फारशी वाटू न हेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे. तू ग्रेटेस्ट बाबा. श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. मी अमक्याचा मुलगा, मी तमक्याचा नातू, ते एवढे ग्रेट होते, हे एवढे हे होते, त्यांनी एवढा पराक्रम केला. अरे दादा, तू काय आहेस? ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी. त्या पूर्वजांचं मोठेपण आहे, ते त्यांचं गौरव आहे. तीन कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. ते आपल्या काही कामी पडत नाही. मी पण कुठल्या तरी प्रसिद्ध व्यक्तीचाच मुलगा आहे, त्यामुळे मला अनुभवता येतं. कारण होतं कसं की त्यांची गुणवर्णन करून आपल्याकडे लोक बघणार नाही आहेत, आपल्या कर्तृत्वालाच सलाम ठोकला जाणार आहे, याचं भान ठेवायला सांगतात विंदा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, तीन कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. आता पुढे बघा काय म्हणतात विंदा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा. काय अर्थ याचा? आपण काही लोकांना इतकं मोठं करतो, इतकं मोठं करतो की त्यांचं सगळंच बरोबर आहे असं आपल्याला वाटायला लागतं. बरोबर आहे की नाही? आपण इन्फ्लुएन्स्ड असतो त्या व्यक्तीमुळे, बरोबर, झॅप्ट असतो. त्यामुळे जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, जरूर त्यांचं ऐकावं. पण दुरून डोंगर साजरे असा बऱ्याचदा अनुभव येण्याची शक्यता असते, बरोबर? कारण होतं कसं की लांबनं एखादा माणूस छान वाटतो, तो बोलतो किती छान, त्याचे विचार किती छान, अमुक तमुक तमुक तमुक. आपण जसजसं त्या व्यक्तीच्या जवळ जातो ना किंवा तो माहिती व्हायला लागतो ना, त्यावेळेला त्या व्यक्तीमधल्या काहीतरी गडबड व्हायला लागते, त्या व्यक्तीमधले दोष दिसायला लागतात. मग त्यावेळेला आपल्याला भान काय ठेवायचं? विंदा सांगतायत, मात्र ती ही माणसे, ती पण चुकणार आहेत, त्यांच्याकडनंही चुका होणार आहेत. आदर्श कोणी नाहीये, आदर्श फक्त तो एकच, युनिक फक्त तो एकच. एवढे लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा, कोणान येई टाळता. हा तर परिचित आहे आपल्याला मुद्दा, बरोबर? चिंता जगी या सर्वथा, कोणान येई टाळता. आमची सुरुवातच चिंतेने होते, ते कोणालाही टळत नाही, चिंता कोणालाही टळलेल्या नाहीत. मग ह्या चिंतांमधून मार्ग काय? विंदा काय सांगतायत? चिंता जगी या सर्वथा, कोणान येई टाळता, उद्योग चिंता घालवी. एवढे लक्षात ठेवा, उद्योग चिंता घालवी. मग माणसाला चिंता निर्माण झाल्या की माणूस काय होतो? निष्क्रिय बनतो, बसून राहतो, स्वतःला दोष द्यायला लागतो, त्रास करून घेतो स्वतःला. आणि डिप्रेशन, आत्ताचा फेमस शब्द आहे आत्ताच्या काळातला, डिप्रेशनमध्ये जातो. त्याच्यावर विंदांचं एक वाक्य काय आहे, शब्द काय आहे किंवा उपाय काय आहे, मी म्हणीन उद्योग चिंता घालवी, कार्यरत राहायचं. This is not the end, this may be the new start, new beginning. उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. विश्वास ठेवावास लागे, व्यवहार चाले त्यावरी. आता दैनंदिन व्यवहाराबद्दल विंदा सांगतात. हे कवी ना रिलेटेबल बोलतात, लिहितात. बघा, विश्वास ठेवावाच लागे, व्यवहार चाले त्यावरी. कोणावर तरी विश्वास ठेवायलाच लागतो की नाही आपल्याला? अनेकदा असं होतं की ज्याच्यावर आपण विश्वास ठेवतो तो आपल्याला फसवतो, फसवणूक करतो, लुबाडतो, होता ना असं. व्यवहार चाले त्यावरी, त्या विश्वासावरच तर व्यवहार चालतो, नाहीतर मग सगळीकडे शंका घेत राहिलात तर काय उपयोग आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजेच काय, तर व्यवहार विश्वासावर चालतो, सीमा तयाला पाहिजे, एवढे लक्षात ठेवा. विश्वास किती ठेवायचा? अंधविश्वास नाही ठेवायचा, अंधपणे एखाद्यावर विश्वास ठेवायचा नाही.
सीमा तयाला पाहिजे एवढे लक्षात ठेवा. कोणत्याही गोष्टीला कुठेतरी सीमा पाहिजे. अविश्वास दाखवा असं सांगत नाहीयेत, ते सांगतायत तुम्ही ज्यावर विश्वास ठेवता त्याला सीमा ठेवा. किती अप्रतिम सूचना आहे पहा, किती अप्रतिम सूचना आहे. डे टू डे लाईफमध्ये जगताना दैनंदिन व्यवहारात किती उपयोगी पडणारी ही सूचना आहे, किती उपयोगी पडणारा हा उपाय. विश्वास ठेवावाच लागे, व्यवहार चाले त्यावरी, सीमा तयाला पाहिजे एवढे लक्षात ठेवा. दुपटीन देत तसे जो ज्ञान आपण घेतलेले. हे जरा वेगळं आहे बरं का. आता हे संतांच्या वचनांशी कनेक्ट करू शकतं ते, की गुरु तुम्हाला जेव्हा ज्ञान देतो किंवा आपल्याला जेव्हा ज्ञान मिळतं तेव्हा ते वाटल्याने वाढतं, असं संतवचन आहे, बरोबर? तर त्या संतवचनाला साजेसं अशा या दोन ओळी आहेत. दुपटीन देतसे जो ज्ञान आपण घेतलेले. आपण जे ज्ञान घेतलंय ते जो दुपटीनं देतो, दुसऱ्यांना वाटतो, तो गुरुचे पांग फेडी. गुरुचं पांग फेडणं अवघड आहे, अशक्य आहे. गुरुचे पांग कधीच फिटले जात नाहीत, कधीच फिटत नाहीत. तो गुरुचे पांग फेडी. गुरुचे पांग कधी फेडले जातील? जेव्हा गुरुकडून मिळालेलं ज्ञान मी दुपटीनं दुसऱ्यांना वाटीन, माझ्यापुरतं मर्यादित न ठेवता. बऱ्याचदा असं होतं की मंडळी दुसऱ्याला अज्ञानात ठेवण्यातच ज्ञानी म्हणून घेण्याला खूप स्वतःला गौरव समजतात. मी ज्ञानी काय? कारण मी दुसऱ्याला अज्ञानात ठेवतो. अशी अनेकांची सवय आहे, अनेकांची सवय. माझं मोठेपण सिद्ध व्हावं, किंबहुना ते बरकरार राहावं, टिकून राहावं, म्हणून मी काय करतो, मी सगळं ज्ञान देतच नाही. हे मला मी टीचर असल्यामुळे किंवा मी शिक्षण क्षेत्रात खूप वर्ष काम करत असल्यामुळे मला हे माझ्या वडिलांकडनं आलेलं आहे की जेवढं आपल्याला मिळालं त्याच्यापेक्षा दुप्पट बाळा वाटत जा. आणि जेव्हा जेव्हा आपण दुप्पट वाटत जातो तेव्हा तो पुरवणार आहे ना, तो आपल्याला अखंड पुरवत राहतो, कमी काहीच पडत नाही. एखादी गोष्ट दिल्याने खरं तर कमी होते, पण ज्ञान असं आहे की जे तिथनं येतं ते कमी व्हायचं कारणच नाही. म्हणून विंदांचं वाक्य किती मौलिक आहे पहा. दुपटीनं देत असे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरुचे पांग फेडी, एवढे लक्षात ठेवा, एवढे लक्षात ठेवा. बरंच लक्षात ठेवायला सांगतायत. अशा असंख्य कविता आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकवतात मित्रांनो. अनुभवायचंय ते यासाठी. कविता वाचणं सोपं आहे, कविता पाठ करणंही सोपं असेल, पण कविता अनुभवणं, कविता जगणं हे आपल्याला जमायला हवं. त्यासाठी हा आटापिटा, हा प्रपंच. म्हणून तुम्हाला हा कसं वाटतंय, विंदांसारख्या अशा अलौकिक आणि प्रतिभावान कविता, प्रतिभावान कवींच्या कविता मी सादर करत राहणारच आहे. तुमच्या प्रतिक्रिया मला मिळत आहेत म्हणून कदाचित हा उपक्रम मी चालू ठेवला आणि चालू ठेवणार. म्हणून ही कविता अनुभवायची असेल तर खरंच सांगतो, ही कविता पुन्हा पुन्हा ऐका आणि ही पुन्हा पुन्हा ऐकल्यानंतर आपल्याला ती अनुभवायची आहे एवढे लक्षात ठेवा.